हाय मित्रांनो, नमस्कार. आजचा FerFatka या चॅनलवर आज आपण चाललो आहोत बंदुकी सर्कल पासून आनंदवलीच्या दिशेने. ही आहे माझी मुलगी धनश्री आणि तिच्याबरोबर आहे रागिनी. तर असा सीन आहे हा. आज वातावरण पावसाचं तसं दिसत नाहीये, पण सूर्य चांगला चमकतो आहे, ऊन पडलेलं आहे. संध्याकाळची वेळ असल्यामुळे क्लायमेट छान झालेलं आहे मित्रांनो. हे आपलं शोरूम आहे, आपल्या ऍक्टिवाचं शोरूम आहे, त्यांचं शोरूम आहे. धनश्री बरोबर चला ना, काय पुढे पुढे. ही बँक आहे ना? आणि इकडं पण एक बँक आहे वाटतं ना? ही पण एक बँक आहे. इथं समोर दूध डेअरी आहे.
संध्याकाळी 5 वाजेपासूनच इथं ड्युटी घ्यायला येतात. तर मित्रांनो, जहान सर्कल आलेलं आहे नाशिकचं. इथे जहान सर्कलच्या बाजूलाच भोसला मिलिटरी स्कूलचं ग्राउंड आहे, ती शाळा आहे. तर ते त्यांच्या शाळेचं ग्राउंड खूप मोठं आहे, म्हणजे मला वाटतं इथून तर ते डायरेक्ट महात्मा नगरपर्यंत एवढं मोठं आहे ते. खूप मोठा पसारा आहे. भोसला मिलिटरी स्कूल जबरदस्त. ठीक आहे, बाय मित्रांनो. मित्रांनो, मगाशी पावसाचं वातावरण नव्हतं, पण अचानक पावसाचं वातावरण तयार झालं आणि जोरदार पाऊस पडायला लागलेला आहे. बघा हे पावसाचे दृश्य. विजा जोरदार कडाडता आहे मित्रांनो आणि वारा पण चांगलाच सुटलेला आहे. बघा हे नारळाच्या झाडाचे पानं कसे हलताय. बघा इकडे पण पाऊस.